भाजलेल्या शेंगदाण्यांची चटणी करण्यासाठी मी येथे या कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. ते लो गॅस फ्लेमवरती सतत हलवून खमंग भाजून घेऊ. आता हे भाजून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये अर्धा टीस्पून जिरे तेल न टाकता कोरडेच भाजून घेऊ. भाजून झालेले जिरे या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून सात ते आठ लसूण पाकळ्या मी परतून घेतल्या आहेत, त्या देखील या प्लेटमध्ये काढून घेऊ. येथे मी सर्व भाजलेल्या शेंगदाण्यांची सालं काढून घेतली आहेत. आता यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेले जिरे, परतून घेतलेल्या लसूण पाकळ्या, दोन टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, लसूण परतून कढईमध्ये शिल्लक राहिलेले तेल यामध्ये टाकून घेऊ. आता ही चटणी पल्स मोडवरती ओबडधोबड वाटून घेऊ. अशा प्रकारे ही चटणी मी ओबडधोबड वाटून घेतली आहे. अशी ही शेंगदाण्याची चटणी अगदी कमी वेळात बनवून होते. ही चटणी जेवणाची चव वाढवण्यासाठी तोंडी लावण्याकरता ताटात वाढली जाते. जर एखाद्या वेळी भाजी बनवली नसेल तर चपाती तसेच भाकरी बरोबर, खिचडी किंवा वरण भातासोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.